एक जानेवारी हा पोलीस स्थापना दिन दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांची कामकाज कार्यपद्धती, वापरात असलेले शस्त्र, पोलिसांची जनजागृती याबाबत प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये छोटेखानी कार्यक्रम घेतले जातात. असाच एक कार्यक्रम N R I police स्टेशनमध्ये नुकताच संपन्न झाला. अठ्ठेचाळीस येथील डी ए व्ही शाळेतील ऐंशी विद्यार्थ्यांना बोलावून त्यांना सायबर सुरक्षा, लहान मुलांबाबतचे गुन्हे, सोशल मीडिया वापरताना घ्यायची काळजी, वाहतूक नियम यांची सखोल माहिती देण्यात आली. महिला सपोनी किरण पाटील यांनी मार्गदर्शन सर्वांना केले. पोलीस हेल्पलाईन एकशे बारा व सायबर सुरक्षा हेल्पलाईन एकोणीसशे तीस one nine three zero, police WhatsApp channel वापर सूचना देण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुकाराम पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाळेचे पाच शिक्षक व मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. News Shahi channel, N R I, Navi Mumbai.